दादरमध्ये भरले आहे VAN-AHAR Mahotsav. इथे आपल्याला दुर्मिळ वन पुष्पांपासून बनवलेला जॅम आणि वेगवेगळ्या पारंपरिक वन खाद्यपदार्थांची खास चव चाखायला मिळते, जे की नंदुरबार जिल्ह्यातील पावरा या आदिवासी समाजाने बनवले आहे. तर चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
लाथाडो म्हणतो याला आम्ही. ही अ, ल- जर का डॉग बाईटसाठी याचा एक यूज असतो म्हणतात याचं. If you cut दिस, त्याच्यातून जे एक ज्यूस निघतो, that is useful for dog bite, कुत्रा चावला तर. हे आबड्या म्हणतो आम्ही याला.
त्याचं काय?
कंद, हा कंदही आणि झाडावरही येतो.
करतात काय? खातात कंदा?
हा, तुम्ही वाफवून खायचं आहे. काकडी पण ऍक्च्युली काय ना, हे खूप मोठ्या होतात काकड्या. तर आपल्याला खूपच, म्हणजे आम्ही सांगतो म्हणजे तीन तीन फुटाच्या काकड्या होतात. एक हा पण एक कंद आहे आणि ही आपल्याला तिकडे खायला मिळत आहे. शेवटी जे ब- भाकरीसोबत आहे ना, तर हा कंद आपल्याला खायला मिळतोय. ही एक अ, भाजी आहे, अ, रा- रानभाजी. हा, आमच्याकडे याला कुतवला म्हणतात.
कंट्रोल आहे. कंट्रोल.
एका प्रकारची लौकी, नयो म्हणतात आमच्याकडे. हे मोहाची फुलं, मोहाचे सीड्स, मोहाचे सीड्स आणि मोहाचे सीड्सचे आतलं हे आणि याचं कुठून मग तेल काढतात हे. याच्यात औषधी आहेत. हा, हे औषधी आहे. हे जे म्हणजे एक स्कॉर्पियन बाईटसाठी हे उपयोगी असतं. याचं रूट डिंक आहे, याला हा शल्लकी म्हणतात, म्हणजे इकडे लोकल भाषेमध्ये हलई, आणि याला खूप छान वास असतो. सो हे गुमाले आहे, जर का चक्कर येत असतील ना, तर हे तुम्हाला बॉडीला कुठेही बांध बांधून दिलं, so you can have an effect. म्हणजे स्वतःला एक एक्सपिरियन्स राहिला याचं. हे ऍक्च्युली डोक्यात घालतात लोक आणि नाचतात. चमचे आणि काय काय हे त्याच्यातूनच बनवलेले आहे. हे चमचे काय म्हणजे काय स्टोरेज, हा वॉटर वॉटर कॅरिंग असे तसे.
ह्याला म्हणतात डुडान गाठ दाल, स्थानीय मक्याच्या भातासोबत मसालेदार डाळ, ज्याची किंमत त्यांनी फक्त पन्नास रुपये ठेवली आहे. तसेच हे आहेत हिता अथानो, गव्हाच्या डोशासोबत चटणी. तसेच इथे वाफल्या आमण्या कांद म्हणजेच उकळलेले वनकंद विशेष चटणीसोबत मिळत आहेत. सोबतीला मधुका टोस्ट, वन फुलांचा जॅम व लोणच्याचे टोस्ट आणि डोमका वन फुलांचा चहा, तोही अगदी वीस रुपयात मिळत आहे.